नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज कॅप्टन्सी टास्क पार पडणार आहे आणि या कॅप्टन्सी टास्कमध्ये पुन्हा एकदा प्रचंड राडा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे. तर या टास्कसाठी बिग बॉसने पुन्हा एकदा सदस्यांचं दोन गटामध्ये रूपांतर केलंय. पहिला गट म्हणजे ए गट आहे, याच्यामध्ये निकी, अरबाज, वैभव, डीपीदादा, वर्षाताई आणि सूरज असे सदस्य आहेत. आता बघा, याच्यामध्ये निकी तांबोळी ही कॅप्टन होऊ शकत नाही, कारण भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊने तिला शिक्षा दिली आहे, परंतु या टास्कमध्ये ती खेळताना दिसणार आहे आणि प्रचंड असा राडा करताना ती दिसणार आहे. यानंतर टीम बी मध्ये आहेत बघा अभिजित, जान्हवी, त्यानंतर आर्या, संग्रामदादा, त्यानंतर अंकिता आणि पॅडीदादा असे सदस्य टीम बी मध्ये पाहायला मिळतात. आता या टास्कसाठी बघा बिग बॉसने गार्डन एरियामध्ये एक सेट लावला आहे, कापूस दिला आहे आणि काही पिशव्या दिल्या आहेत. आता या पिशव्यांमध्ये कापूस भरायचा आहे सदस्यांनी आणि समोरच्या टीमचे जे सदस्य कॅप्टन पदाच्या रेसमधून बाहेर काढायचे आहेत त्यांची नावं पिशव्यांमध्ये लिहायची आहेत. आता ह्या ज्या नावं लिहिलेल्या पिशव्या आहेत त्या नावं लिहिलेल्या पिशव्या समोरच्या टीमनी सेव्ह करायच्या आहेत, त्या बाहेर किंवा जो काही बॉक्स दिला आहे त्या बॉक्सच्या आतमध्ये टाकू द्यायच्या नाहीत. आता यासाठी आहे ना बिग बॉसच्या घरामध्ये प्रचंड राडा, प्रचंड गोंधळ उडणार आहे. जो काही प्रोमो आला आहे या प्रोमोमध्ये अक्षरशः अरबाज पटेल हा संग्राम दादाला सुद्धा बाहेर काढताना दिसतो. यानंतर अरबाज थेट उडी मारून त्या अभिजितच्या कॉलरला सुद्धा पकडताना दिसतोय. म्हणजे जे काही पिशव्या नावं लिहिलेल्या आहेत त्या इथे सिक्युअर करायच्या आहेत. सिक्युअर करण्याच्या नादामध्ये प्रचंड गदारोळ, प्रचंड राडा बिग बॉसच्या घरामध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. तर असा हा कॅप्टन्सी टास्क आहे. आता या टास्कमध्ये कोणकोणते सदस्य या कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर जातात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु हा टास्क खूप मजा देऊन जाणार आहे, कारण याच्यामध्ये बघा वैभव आणि अरबाज हे पुन्हा एकदा एका टीममध्ये खेळताना दिसतात आणि हे दोघे आहेत म्हणजे राडा तर होणारच आहे. तर हाच राडा आज बिग बॉसच्या घरामध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. आता बघूया कोणकोणत्या सदस्यांनी कोणाकोणाच्या नावाच्या ज्या काही पिशव्या आहेत त्या पिशव्या सिक्युअर केल्या आहेत आणि कोणाच्या नावाच्या पिशव्या या टास्कमधनं बाहेर काढल्या आहेत हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. काय वाटतं तुम्हाला, या आठवड्यात कुठल्या सदस्याने कॅप्टन व्हावं किंवा कॅप्टन पदाचे दावेदार व्हावे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.